बांगलादेशातील हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन व अन्य अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचारांचा निषेध करण्याकरता मंगळवारी विशाल जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाने amravati जिल्ह्यात पुन्हा एकदा समस्त हिंदू एकतेचं दर्शन घडवलंय.
या मोर्चामध्ये माजी खासदार नवनीत राणा, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, शिवराय कुलकर्णी, सुरेखा लुंगारे, रश्मी नावंदर, राधा कुरील उपस्थित होते. हा मोर्चा जयस्तंभ चौक, जवाहर गेट मार्ग, बापट चौक, श्याम चौक, राजकमल चौक या मार्गाने निषेध मोर्चाने भ्रमण केले.
सकल हिंदू समाजातील विविध मठ, मंदिर, आध्यात्मिक व धार्मिक संस्था, संस्थानं, भजनी मंडळ, ज्येष्ठ नागरिक संघ, महिला बचत गट, सार्वजनिक उत्सव मंडळ, ज्ञाती संस्था, मान्यवर साधू संत, कीर्तनकार, प्रवचनकार, महाराज मंडळी व अन्य सामाजिक संस्थांचे प्रमुख व प्रतिनिधी, सर्व मातृशक्ती एकत्र या विशाल जनाक्रोशात मोर्चात सहभागी झाले.
राजकमल चौकात निषेध सभा घेण्यात आली. या सभेत परमपूज्य संदीप मुनी जैन महंत, परमपूज्य संत राजेशलाल साहेब, परमपूज्य नित्य हरिणाम प्रभूजी इस्कॉन, हरिभजन पारायण ज्ञानेश्वर महाराज पातशे तसेच विश्व हिंदू परिषदेचे विभाग संघटन मंत्री बंटी पारवाणी मंचावर उपस्थित होते. मुख्य वक्ता म्हणून प्राध्यापक डॉक्टर सतीश चाफले, नागपूर येथील धरमपेठ महाविद्यालयातील इतिहासाचे प्राध्यापक तसेच नागपूर विद्यापीठातील विविध प्राधिकरणावरील सदस्य उपस्थित होते.
येत्या चौदा डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय. मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात आमदार रवी राणा यांना स्थान मिळावं यासाठी विदर्भाची कुलस्वामिनी आई अंबाबाई व श्री एकवीरा देवीला साकडं घालण्यात आलं. सुनील राणा, समाजसेवक लप्पी सेठ जाजोदिया, लाडक्या बहिणी ॲडव्होकेट सागर महाराज देशमुख, विदर्भ केसरी संजय तिरतकर व युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते यांनी देवीची आरती केली. देवीपुढे नतमस्तक झाले, मागणी केली.
महाराजमाधिपत्यं समुद्रपर्यायिष्टा सर्वं सर्वैसन्ताता परार्धात् पृथिव्ये समुद्रपर्यन्ताय एकराळ सप्पेश श्लोको विकिटो वर्तपरिविष्टानो वर्तस्यावसङ्कुले आवीक्षितस्य कामप्रिये विश्वे देवाः समाददेति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्. सच्चिदानंदाय विद्महे पूर्णगुणधाय धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्.
तन्नो सद्गुरु प्रचोदयात्.
मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि.
रक्षणामदेवधे
शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर.
मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी
यत्पूजितं मया देवं परिपूर्णं ततस्तु मे.
आवाहनं न जानामि
मी न जानामि तवार्चनं पूजां च न जानामि क्षम्यतां परमेश्वर.
अपराधसहस्राणि क्रियन्ते हरिं च मया दासोऽस्मावत्व क्षमस्व परमेश्वरी.
क्रियन्ते भवानी तन्मया दासो यत्कृपास्वापं परमेश्वरी परमेश्वरी.
आज मार्गशीर्ष महिन्यातले फार महत्त्वाची तिथी असल्यामुळे आणि मी स्वतः शपथविधीला असल्यामुळे amravati नगरीला कुठेतरी मंत्रिपद भेटावं आणि amravati नगरीला जो नवनीत राणांनी लोकसभेला जे कामं चालू केलेले होते त्या कामाला गती भेटावी आणि मागच्या लोकसभेमध्ये जे आपण amravatiतले लोक एका खासदारांपासून मुकलो आहे आणि आताचाही खासदार आमच्यापाशी इथे amravatiला आहे नाही, त्याच्यामुळे आम्हाला असा कोणतरी माणूस पाहिजे जो खासदार, आमदार आणि मंत्रिपद ह्या तिघांचंही जे पोकळी आहे ते निर्माण जे झालेली आहे ती पूर्ण करू शकेल. आणि अशा याच्यात amravati जिल्ह्याला समोर नेण्यासाठी एकमताने जो समोर आलेला नेता आहे ते रवी राणा आहे. सगळ्यांनी त्यांना प्रेम दिलेलं आहे, पण आता प्रेमासोबत त्यांची जिम्मेदारी आहे, ते जिम्मेदारी त्यांना पालकमंत्री म्हणून भेटावी, ते amravatiचे पालकमंत्री म्हणून इथे यावे, मंत्रीपद म्हणून इथे यावे आणि amravatiला एका नवीन आयामाला जायचं जा, जावं या कारणासाठी आणि याच याच्यासाठी आम्ही आज अंबादेवीला आणि एकवीला एकवीरा माताला नवस मांडलेला आहे की येणारी जी आता तेरा चौदा तारखेला जो तुमचा आता शपथविधी होईल त्याच्यात amravatiचं नेतृत्व करणारे रवी राणा हे मंत्रिपदावर भूषावे आणि amravatiचा उद्धार करावा, याचसाठी आज आम्ही सगळेजण एकवीरा मातापाशी नवससाठी आलो होतो.
रवी राणा यांना संपूर्ण maharashtraत vidhansbheत एक मोठी जबाबदारी देण्यात यावी अशी आम्ही आज प्रभूच्या चरणी येऊन प्रार्थना केलेली आहे. आमच्या स्पष्ट मत आहे, संपूर्ण maharashtraला नव्हे तर पूर्ण भारताला माहीत आहे की जेव्हा रवी राणा, नवनीत राणा त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी एक होतात तो ते अकराने एक लाख एकशे एक हजार एकशे ग्यारा होतात, ग्यारा हजार एकशे ग्यारा अशी एवढी मोठी त्यांची टीम आहे. ते कोणतंही काम करताना रवी राणा आपले जे खून आहे त्यांचे ते पाणी करतात. अशा व्यक्तींना जे सेवा maharashtra सरकारने संपूर्ण maharashtraसाठी, मी ठामपणे सांगतो, amravati नाही पूर्ण maharashtraला जेव्हा रवी राणा काय करू शकते त्या स्तरावरची त्यांना जबाबदारी दिली तो आपली भारतीय जनता पार्टी, आमची जी महायुती आहे ती पण बळकट होणार आणि रवी राणाच्या माध्यमाने लाखो नाही करोडो करोडो लोकांच्या जीवनात प्रकाश येणार आहे. त्यांच्या कामातून लाखो लाखो करोडो करोडो लोकांच्या खूप खूप त्यांच्या जीवनात त्यांना फायदा मिळणार आहे अशी प्रभूचरणी प्रार्थना करून मी आद-, आदरणीय devendrfadniws यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात योग्य असा जबाबदारी द्यावी. धन्यवाद.
आई अंबाईला नमन करतो आणि माताला नमन करतो. आज सर्व स- उपस्थितीमध्ये दोन्ही मातांना नमन करून या ठिकाणी आम्ही साकडं घातला आहे आणि सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मा अंबाईला, मा एकविराला की रवी राणा यांना जे maharashtra मध्ये आपलं जिल्ह्यात ते चांगलं बॅनर मिळालं आणि त्यांना आता चांगलं काम करायची संधी या maharashtra सरकारने द्यावी हे त्या ठिकाणी सर्वांना सांगून या निमित्तानं आई अंबाईला आम्ही साकडं घालायला आलेलो आहे आणि देवेंद्रजींना विनंती करेल की त्यांना एक चांगलं जबाबदारी देऊन जिल्ह्याचं तर नेतृत्व करतील असं सोबत सोबत maharashtra चं एक त्यांना चांगलं काम करायची संधी मिळावी ही इच्छा करतो. धन्यवाद.
amravati च्या आमदार सुलभा खोडके यांचं मुंबईहून amravati ला आगमन झालं आहे. शपथविधी व विशेष अधिवेशन आटोपताच मतदारसंघातील दैनंदिन कामकाजात त्या सक्रिय झाल्या आहेत.
पंधराव्या विधानसभेवर निवडून आलेल्या नवनिर्वाचित आमदारांच्या शपथविधीसाठी तीन दिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्यात आले होते. या काळात amravati vidhansbha मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार सुलभा खोडके या मुंबईतच असल्याने त्या amravati येथे कोणालाही भेटू शकल्या नाही. या दरम्यान सात डिसेंबर रोजी आमदार सुलभा खोडके यांनी maharashtra vidhansbha सदस्यपद व गोपनीयतेची शपथ घेऊन आपल्या आमदारकीच्या कार्यभाराला सुरुवात केली आहे.
बुधवार अकरा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सकाळी साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत अभ्यागतांच्या नियमित भेटीसाठी त्यांचं निवासस्थान खोडके प्लॉट, गाडगेनगर, amravati येथे आमदार सुलभा खोडके उपलब्ध राहणार आहेत.
अधिवेशन आटोपताच amravati vidhansbha मतदारसंघाचे आमदार सुलभा खोडके यांचे दहा डिसेंबर रोजी सकाळी amravati त आगमन झाले असून त्या आपल्या मतदारसंघातील दैनंदिन कामकाजात सक्रिय झाले आहेत. या दरम्यान बुधवार अकरा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर पर्यंत सकाळी साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत आमदार सुलभा खोडके या मतदारसंघातील सर्व अभ्यागतांना नियमित भेटीसाठी निवासस्थान खोडके प्लॉट, गाडगेनगर, amravati येथे उपलब्ध राहणार आहेत.
मतदारसंघातील नागरिकांच्या काही तक्रारी व समस्या असल्यास त्यासुद्धा जाणून घेणार असून पाठपुरावा करण्यात येईल अशी माहिती प्रसिद्ध करण्यात आली आहे. राजवीर जनहित संघटना ही नेहमीच जनतेच्या हितासाठी समस्या सोडवण्यासाठी काम करते. amravati च्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या उपचारामध्ये दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी राजवीर संघटनेला सतत मिळाल्या. या तक्रारींची दखल घेऊन राजवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रम्मू पत्रकार यांच्या नेतृत्वात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा घेराव करण्यात आला. संबंधित डॉक्टरांची भेट घेऊन रुग्णांच्या उपचारात होत असलेल्या गैरसोयींबद्दल चर्चा केली व त्यांचा चांगलाच क्लासही घेतला.
राजवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रम्मू पत्रकार यांना सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णांवर उपचार करण्यात दिरंगाई होत असल्याच्या तक्रारी आल्यात. या रुग्णालयातील खासगी डॉक्टर सरकारकडनं वेतन घेऊन उपचार करतात. यावेळी रुग्णांच्या नातेवाईकांना माहिती दिली जात नाही. खासगीमध्ये दाखल करण्याचा सल्ला दिला जातो. या तक्रारींची दखल राजवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रमू पत्रकार यांनी संबंधित जबाबदार डॉक्टर्स यांची भेट घेतली. त्यांना रुग्णांशी व त्यांच्या नातेवाईकांशी चांगली वागणूक देण्याचा सल्ला दिला. रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांची भेट घेऊन त्यांना आरोग्य व दीर्घायुष्याच्या शुभकामना दिल्यात. यावेळी राजवीर संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
लेकिन सर यहाँ पर भी है. वस्तुस्थिती आहे मॅडम. आणि बरेच पेशंट सोबत बरेच पेशंटची तक्रार आहे आमच्यासमोर. आपण कसं आहे, हे मार्ग मोकळं, हे बरोबर नाही आहे. आंदोलन करणे, ही टीका टिप्पणी करणे, कोणाचं नाव बदनाम करणे, हे माझ्याकडे नाही आहे. आपलं कसं आहे, हा हा, ठीक आहे, बंद.
त्यांच्याशी आम्ही बोलतोय, पण ते यांना पहिले स्टॉप करा. जे काय आम्ही तुम्हाला सगळं डिटेल सांगतो पहिले तुम्ही.
बरं, बंद बंद.
शिपाई संवर्गातील रिक्त पदांपैकी कोतवालांसाठी राखीव असलेल्या कोट्यातील पदे नियुक्तीची प्रक्रिया तात्काळ घेण्यात यावी अशी मागणी चांदूर तहसील कार्यालयाचे कोतवाल रवींद्र भगवंतराव तायडे यांनी केली आहे. आपल्या मागणीसाठी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. नियुक्तीकरता वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षांच्या आतील केल्याने स्वतः नियुक्तीपासून वंचित राहत असल्याचं तायडे यांचं म्हणणं आहे.
मी रवींद्र तायडे, महसूल चौक, चांदूर बाजार. शिपाई संवर्ग कोट्यामध्ये चाळीस टक्के कोतवालातून जागा भरल्या जातात. त्या मागणीच्या अनुषंगाने पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला जिल्हाधिकारी कार्यालय amravati येथे मी निवेदन दिले होते. जर दहा डिसेंबर पर्यंत आमची मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही आमरण उपोषण करणार आहे म्हणून. परंतु दहा डिसेंबर पर्यंत त्यांनी आम्हाला लेखी कसल्याही प्रकारची सूचना सुद्धा नाही दिली. त्या कारणास्तव आज मी इथं उपोषणाकरता बसलेलो आहे.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
घर का सारा फर्नीचर दीमकों और सीलन से बस एक साल में खराब हो गया है। कोई बात नहीं,
अब आपके घर की खूबसूरती बढ़ाने के लिए अम्बा मॉड्यूलर लाया है डेकोर प्लास्ट से निर्मित यूपीवीसी मटेरियल में घर के सभी फर्नीचर,
वो भी जलरोधक, दीमक प्रूफ, गुणवत्तापूर्ण, अग्निरोधी, पर्यावरण के अनुकूल, किफायती और सत्रह साल के वारंटी के साथ।
मॉड्यूलर किचन, वार्डरोब, बेड, मंदिर, अलमारी, T V unit, study table, sliding अलमारी, ऑफिस फर्नीचर और अन्य सभी अब बनाइए आपके हिसाब से।
फ्री विजिट और फर्नीचर डिजाइन के लिए आज ही विजिट करें अम्बा मॉड्यूलर, गोंड बाबा मंदिर के पास, एम I D C से दस्तूर नगर रोड, amravati.
डेकोर प्लास्ट के साथ एक कदम आगे।
vidhansbha निवडणुकीनंतर ईव्हीएमचा वाद सुरू झालाय. दररोजच्या ईव्हीएमच्या वादाला सामान्य नागरिक कंटाळला आहे. जनतेच्या वतीने राजेश मुंदडा यांनी देशातील प्रमुख नेत्यांना आवाहन केलं आहे. राजकीय पक्षांच्या नेत्यांना राजीनामे देऊन बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या असं आवाहन त्यांनी पत्रकार परिषदेतून केलंय.
जेव्हापासून या maharashtraतल्या vidhansbhaच्या निवडणुका झाल्या तेव्हापासून कंटिन्यू ई व्ही एम हा मुद्दा आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं विरोधकांचं म्हणणं आहे. माझं सगळ्यांना मोठ्या नेत्यांना असं आव्हान आहे की त्यांनी त्यांच्या जे निवडून आले लोक आहेत त्यात राहुल गांधी असो किंवा पंतप्रधान मोदी असो, यांनी यांचा राजीनामा यांच्या खासदारकी पदाचा व maharashtraतल्या मेन जे लोक आहे अजितदादा, devendrfadniws, नाना पटोले यांनी यांच्या आदित्य ठाकरे यांनी यांच्या पदाचा आपला आमदारकीचा राजीनामा द्यावा व राजीनामा देऊन त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातच बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या व पूर्ण maharashtraला किंवा पूर्ण देशाला ह्या वेगळ्या परिस्थितीत न आणता, आणीबाणीसारखी स्थिती न करता वेठीस धरू नये अशी माझी त्यांना हातपाय जोडून नम्र विनंती आहे.
सामाजिक व आरोग्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल श्रद्धा डोंगरदिवे यांचा भावपूर्ण सत्कार करण्यात आला. महिमा का आचल या मासिकाचे संपादक मधुकर देवरे व सुनीता देवरे आणि त्यांच्या कमिटीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. नागपूरच्या नेल्सन हॉल येथे आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते श्रद्धा डोंगरदिवे यांना पुरस्कार देण्यात आला, गौरवण्यात आलं.
श्रद्धा डोंगरदिवे या गेल्या वीस वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्या स्वतः हाय इमर्जन्सी ड्युटीवर असतात. असं असतानाही रक्तदान शिबिर, पेशंट लोकांना वॉकरचं वाटप, अन्न व धान्य वाटप, समाज जागृती कार्यक्रम अशा आरोग्य व सामाजिक क्षेत्रातील श्रद्धा डोंगरदिवे यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल महिमा का आंचल या मासिकाचे संपादक मधुकर देवरे व सुनीता देवरे यांनी घेतली व त्यांच्या कार्याची पावती म्हणून नागपूरच्या नेल्सन हॉल येथे महिमा का आंचल या मासिकाच्या कमिटीतर्फे श्रद्धा डोंगरदिवे यांना शेकडो लोकांच्या उपस्थितीत गौरविण्यात आले. त्यांच्या या गौरवाने amravatiच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. या पुरस्काराबद्दल श्रद्धा डोंगरदिवे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
हिंदुत्व एक आजार आहे असं मेहबूबा मुफ्ती यांच्या मुलीने म्हटलं. यावर माजी खासदार नवनीत राणा यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी केंद्र सरकारला हात जोडून विनंती केली की ज्यांना ज्या देशावर प्रेम आहे त्यांना तेथे पाठवावं.
जय श्री राम. महबूबा मुफ्ती की बेटी ने जो बताया है, जो कहा है कि हिंदुत्व एक बीमारी है और हिंदुइज्म और हिंदुत्व में बहुत अंतर है. अब मुझे और हमारे इस हिंदुस्तान में रहने वाले सभी हिंदुओं को महबूबा मुफ्ती की बेटी सिखाएगी कि हिंदुइज्म क्या है. मैं हमारे सेंट्रल गवर्नमेंट से विनती करूंगी, हाथ जोड़ के इस देश के सभी हिंदू हिंदू लोगों के तरफ से विनती करूंगी कि जिनका जन्म ये हिंदुस्तान की मिट्टी पे हुआ है, इस भूमि में हुआ है, अगर उन्हें वीर सावरकर जी के नाम से अगर तकलीफ है और हिंदू और हिंदुइज्म के नाम से तकलीफ है, जिनको जय श्री राम के नारे पे तकलीफ है, जिनको जय श्री राम के नारे से प्रॉब्लम है, तो मैं विनती करूंगी मेरे सेंट्रल गवर्नमेंट को कि इनको उठाकर ऐसे इनको जिस देश पे प्रेम है ऐसे पाकिस्तान में इनका पार्सल रवाना करना चाहिए, क्योंकि ये हिंदुस्तान है, यहां पर जय श्री राम के नारे भी लगेंगे और हिंदू वो उत्साह भी मनाएंगे. जिनको हिंदुस्तान से नफरत है वो पाकिस्तान जा सकते हैं. जय श्रीराम. आज amravati मध्ये जयस्तंभ चौकापासनं महात्मा गांधीजींच्या पुतळ्यापासनं जे बांगलादेशमध्ये जे हिंदू लोकांवर अत्याचार जे करण्यात आलेला आहे त्याचे निषेधार्थ आज जयस्तंभ चौकवरनं आपले सगळे हिंदू लोक एक होऊन त्या चौकावर उपस्थित राहून जे बांगलादेशवर ज्या पद्धतीने बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार करण्यात आलेले आहेत ते थांबवण्याकरिता, त्याचा निषेध करण्याकरिता आपण सगळे तिथे या संध्याकाळी चार वाजता आणि या निषेधार्थ रॅलीला हिंदुत्व म्हणून, हिंदू म्हणून याचा निषेध करण्याकरिता मी तिथे जाणार आहे. आपण सुद्धा सगळे या, फक्त नारे नको, हिंदूचे पाठीशी उभे राहून आपला परिवार समजून त्यांच्या पाठीशी आपला सपोर्ट दाखवा. जय श्रीराम.